मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार एबीसी न्यूज मराठीच्या या नव्या कोऱ्या भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत राजकारणावर, महाराष्ट्राच्या राजकारणावर, तेही महाराष्ट्राच्या राजकारणातला मोठा भिडू असलेला, एकेकाळी मोठा भिडू असलेला, आज नसेलही कदाचित, मोठा भिडू असलेला काँग्रेस या पक्षावर. काँग्रेस पक्षात नेमकं काय चाललंय असा प्रश्न अनेक जण विचारतायत, अनेक जण त्याची दखलही घेत नाहीत. पण खूप मोठा पक्ष, देशव्यापी पक्ष असल्यामुळं त्याची चर्चा होणं स्वाभाविक आहे, त्याच्यावरती टीका होणं स्वाभाविक आहे. पण नेमकं चुकतंय कुठे? चुकत नसेल तर नेमकं बरोबर कुणाचं आहे? काय नेमकी माशी कुठे शिंकतेय? कारण अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला महाराष्ट्रात विधानसभेला बसलेला फटका पक्षाच्या जिव्हारी लागलेला दिसतोय. त्यातून कुठे सावरते न सावरते ही काँग्रेस, तेच वरती इंडिया आघाडीमधून आपल्या घटक पक्षांना गळती लागली आहे. मध्येच आता काल परवा अगदी राष्ट्रवादी काँग्रेसनं देखील, शरद पवारांनी देखील आपला पाठिंबा दिला आणि काँग्रेसने, राहुलजींनी जरी डिनाय केलेलं असलं, त्यांना काही फरक पडणार नाही असं म्हटलेलं असलं तरी महाराष्ट्राच्या काँग्रेसवर मात्र निश्चितच त्याचे पडसाद उमटतायत. आज अशी चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या वर्तुळामध्ये की महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नानासाहेब पटोले यांनी पक्षाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची चर्चा आहे. काँग्रेसने डिनाय केलेलं असलं तरी अशी ती चर्चा आहे. सगळ्याच प्रश्नांवरती, या आपल्या मनातल्या सगळ्या शंकांवरती आपण जाणून घेऊयात खुद्द काँग्रेसचे अधिकृत प्रवक्ते आणि राजकीय अभ्यासक डॉक्टर नीरज जाधव यांच्याकडून. नीरजजी, आपलं या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर.
आपल्याकडून आपल्याकडून मला जाणून घ्यायला आवडेल आणि पहिलाच प्रश्न मी तुम्हाला थेट विचारतो की महाराष्ट्र काँग्रेसमध्ये नेमकं चाललंय काय?
सर, जसं आपण म्हणाला तसं विधानसभेच्या निकालानंतर आत्मचिंतनाची जी काही स्थिती आहे ती नक्कीच काँग्रेसमध्ये आहे असं म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही सर. पण सर, आपण जसं पाहतो की राजकारणाच्या आखाड्यामध्ये जय पराजय हा होत असतो. आज सत्ताधारी असलेला पक्ष सुद्धा एक काळी दोन खासदारांहून सुरू होऊन आज पर्यंतच्या स्थितीत येऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे जय पराजय ही गोष्ट काँग्रेसला नवी नव्हे. अठराशे पंच्याऐंशीच्या दरम्यानची काँग्रेसची स्थापना आहे आणि त्यावेळेला सुद्धा वसाहतवादी सत्तेच्या विरोधात काँग्रेसने दंड ठोकतलेले होते. आताची स्थिती फक्त आहे की आपण विधानसभेचाच फक्त काँग्रेसमध्ये काय चाललंय असं म्हणत असताना फक्त विधानसभेचाच असं नाही तर लोकसभेचा निकाल सुद्धा आपण विचारात घेतला पाहिजे. आणि मग त्यानंतर हा जो काही विधानसभेचा एवढा म्हणजे असं थोडा वेगळा पद्धतीचा जो निकाल आला किंवा अपेक्षित नसणारा जो निकाल आला त्याच्यामुळं खरं सांगायचं तर काँग्रेसच्या पातळीवरती सर्वच ठिकाणी आत्मचिंतनही चालू आहे आणि हा जो निकाल आहे याबाबतही म्हणजे पक्षाच्या स्तरावरती संभ्रम अवस्था आहे. परवाच पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली की ज्या पद्धतीनं निवडणूक यंत्रणा किंवा जे काही निवडणूक राबवली गेली ते सगळं बघता हा निकाल जो आहे त्याच्याबद्दलचं विश्लेषण आम्ही अजूनही बारकाईने करतो आहोत, अशा पद्धतीचं विधान बाबांनी केलं. तर दोन्ही पद्धतीनं असं म्हणता येईल की एका बाजूनं पक्ष संघटनेच्या पातळीवरती आत्मचिंतन सुरू आहे की काय गोष्टी सुधारल्या पाहिजेत, आणखी काय सुधारणा होणं अपेक्षित आहे, आणि दुसऱ्या बाजूला जो काही निकाल आलेला आहे त्याच्या पाठीशी जे काही मग ईव्हीएमशी संबंधानं चर्चा असेल, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असेल, मग बाकी आणखी हे सगळे फॅक्टर्स आहेत, लाडकी बहीण योजना असेल, या संबंधानेही त्याच्या म्हणजे चर्चा आहे की बाबा या या गोष्टींनी या निकालावरती किती परिणाम केला. तर अशा पद्धतीचं दोन्ही बाजूला म्हणजे एका बाजूला निवडणूक निकालाचं विश्लेषण आणि दुसऱ्या बाजूला संघटनात्मक पातळीवरती आत्मचिंतन किंवा सुधारणा काय करता येतील अशा पद्धतीचा विचार चालू आहे सर पक्षामध्ये.
अगदीच बरोबर आहे तुमचं नीरजजी. पण जनसामान्यांच्या मनातल्या शंका किंवा काही राजकीय धुरणांच्या मनातल्या शंका आणि जे तटस्थपणे काँग्रेसकडे पाहतात किंवा काँग्रेसवर जीवापाड प्रेम करत आलेली सामान्य जनता आहे, त्यांच्या मनात ही शंका आहे की हे आत्मचिंतन जे आहे ते फक्त सामान्य कार्यकर्त्यांचं सुरू आहे, काही वरिष्ठ पातळीवरच्या नेत्यांकडून सुरू आहे. दिल्लीवरून जी रसद मिळायला पाहिजे, रसद म्हणजे आपण वेगळ्या अर्थाने घेऊ, मनोबल वाढवणारी म्हणा किंवा समुपदेशन करणारी म्हणा किंवा बॅकिंग देणारी म्हणा, या पद्धतीचं आजपर्यंत काही झाल्याचं दिसत नाही. अंतर्गत सुरू आहे का?
सर, जसं आपण पाहिलं की आता इंदिरा भवनचा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी यांनी महाराष्ट्राच्या जे काही विधानसभा निवडणुका झाल्या त्याच्या अनुषंगाने आवर्जून त्यांनी वक्तव्य केलं. मग जसं मी म्हटलं तसं की संभ्रम अवस्था ह्या निकालाबद्दल नक्कीच आहे आणि त्यामुळं मग इलेक्ट्रल रोलच्या संबंधानं काही गोष्टी घडल्यात का, की म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी मांडलं की लोकसभेचा निकाल आणि विधानसभेचा निकाल याच्यामध्ये बरीचशी नवीन मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि तो जर आकडा बघितला तर तो थोडासा म्हणजे आपल्याला विचार करायला लावणारा आकडा आहे की इतक्या पद्धतीची नवीन मतदार नोंदणी कशा पद्धतीने होऊ शकते. तर हे म्हणजे पक्ष नेतृत्व महाराष्ट्रात जो काही विधानसभेचा निकाल लागला त्याबद्दल गंभीर आहे हे दर्शवणारीच ही गोष्ट आहे. संघटनेच्या पातळीवरती कोणताही निर्णय होत असताना त्याचं जोपर्यंत पूर्ण विश्लेषण हाताशी लागत नाही तोपर्यंत निर्णयांची जी काही म्हणजे प्रक्रिया आहे ती आपल्याला म्हणजे सक्रिय झालेली लक्षात येत नाही सर. तर तशा पद्धतीनं असं आहे की नक्कीच राष्ट्रीय नेतृत्व या सगळ्या गोष्टींची म्हणजे विधानसभेचा जो काही निकाल आलेला आहे मग त्याच्यामध्ये पक्ष संघटना कोणत्या ठिकाणी कमी पडते किंवा काय गोष्टी घडल्या या संबंधानं पक्ष नेतृत्व राष्ट्रीय स्तरावरही नक्की गंभीर आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी विधानसभेचा जो काही महाराष्ट्राचा निकाल आला त्याचा उल्लेख करून आवर्जून बोलणं हे त्याचंच द्योतक आहे असं मला वाटतं.
अगदी छान मुद्दे मांडले तुम्ही, अगदी योग्य विश्लेषण आहे. थोडं पुढे जाऊन मला मांडायला आवडेल की यावेळेचा पराभव किंवा यावेळची स्थिती थोडी वेगळी आहे. हे नेहमीसारखं काँग्रेस जे चिंतन शिबिरं किंवा चिंतनाची किंवा बॅकिंग देतं त्या पद्धतीनं देण्यासारखी परिस्थिती नाही. महाराष्ट्रातले मातब्बर नेत्यांना पराभवाचे, भले त्याची कारणं तुम्ही म्हणालात तशी ईव्हीएम असेल किंवा आणखी काही यंत्रणा कारणीभूत असतील, अगदीच त्याच्याबद्दल चिकित्सकपणे पाहिलं गेलं पाहिजे, संबंधित यंत्रणांना दोषी धर विचारलं गेलं पाहिजे. परंतु पृथ्वीराज चव्हाणांसारखे असतील, बाळासाहेब थोरातांसारखे मोठे मोठे नेत्यांना पराभवाचं पाहायला लागलं. नाना पटोले अगदी थोड्या मतांनी निवडून आले आणि हे सगळं असं असल्यामुळे कार्यकर्ते सैरभैर झालेत का? कारण लोकसभेला खूप चांगला परफॉर्मन्स होता नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली आणि बाकी एकूणच याच्या खाली खूप चांगला परफॉर्मन्स दिला काँग्रेसने आणि विधानसभेला एकदम एकशे तीन वरून अगदी इतक्या कमी जागांवरती येणं हे कदाचित कार्यकर्त्यांनाही रुचलेलं दिसत नाही.
छप्पन्न जागांवर.
हा, त्यामुळे कार्यकर्ते संभ्रमित झालेत का की सैरभैर झालेत का, नेमकी काय कारण आहे?
सर, पक्षाबद्दल बोलताना काँग्रेसबद्दल नेहमीच बोललं जातं की काँग्रेस हा लोकांच्यातून उभा राहिलेला आणि लोकचळवळीतून उभा राहिलेला पक्ष आहे. त्यामुळं म्हणजे गांधीजींची जी काही रणनीती होती त्याच्यामध्ये स्ट्रगल टू स्ट्रगल म्हणजे चढ उतार हे काँग्रेसला काही नवीन आहे. त्यामुळं याच्यातून काँग्रेसचा जो काही कार्यकर्ता आहे, ज्याची जडणघडण काँग्रेस पक्षातली आहे, त्याला सावरणं फार अवघड आहे असं म्हणता येणार नाही सर. फक्त सर मला म्हणजे ह्या सगळ्या चर्चेच्या थोडंसं वेगळ्या पद्धतीनं मुळाशी जावं वाटतंय की बाजूला संतोष देशमुख प्रकरणाचा धुरळा चालू आहे, अगदी म्हणजे इतका असंतोष महाराष्ट्रात आहे आणि अशा स्थितीतही आपल्याला काँग्रेस, महाराष्ट्र काँग्रेसचं नक्की काय चाललंय हा याच्यावर चिंतन करावं असं वाटतं. म्हणजे सर मला पुन्हा असं अधोरेखित करायचं आहे की या परिस्थितीमध्ये जर काँग्रेस सत्तेमध्ये असती तर कदाचित हा जो काही प्रकार घडतोय त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीची भूमिका काँग्रेस सारखा पक्ष बजावू शकला असता, असं तर माध्यमांना म्हणायचं नाहीये ना सर.
हं. अगदी मुद्दा बरोबर मांडला. त्याचं कारण असं आहे की या कुठल्याही सामाजिक ज्या वेळेला घुसळण होते किंवा सामाजिक आंदोलन किंवा सामाजिक प्रश्न ज्या वेळेला निर्माण होतात त्यावेळेला निर्णय प्रक्रिया ही फार महत्वाचं काम करते आणि या गोष्टीमध्ये काँग्रेस कुठंच चित्रात दिसत नाही बरेच दिवस आणि एकदम आज अचानक पक्षप्रमुखांच्या राजीनाम्याची किंवा पक्षाध्यक्षांच्या प्रदेशाध्यक्षांच्या राजीनाम्याची चर्चा होतीये, तर त्यामुळे आणखी कार्यकर्ते सैरभैर होतील. याला जबाबदार मी थोडं दिल्लीपर्यंत जातो. इंडिया अलायन्स मधले जे आपले घटक पक्ष होते ते सोडून चालले आहेत आणि त्यातही महाराष्ट्रातले जे दोन घटक पक्ष आहेत काँग्रेस सोबतचे जे महाविकास आघाडीमध्ये होते त्यांनी आपला पाठिंबा दिला आणि ते यामुळं काँग्रेस जरा अस्वस्थ आणखी झाली आहे का? मग राहुलजींनी डिनाय केलं काल परवा की त्यांनी काही फरक पडत नाही आम्हाला. पण हा, मला नीरजजी तुम्ही अत्यंत व्यवस्थित विश्लेषण केलं, पण मला पुढे जाऊन असं म्हणायचं की खूप मातब्बर माणसांना पराभवाचा सामना करावा लागला. नीरजजी, अत्यंत सुंदर असं विश्लेषण आपण केलं, पण मला या मुद्द्याला थोडं जरा दिल्लीची किनार आहे की काय या सगळ्या घडामोडींना आणि सैरभैर होण्याला गेल्या दोन तीन दिवसामधली, आणि गेल्या काही दिवसांमध्ये इंडिया आघाडीतील काही घटक पक्ष आहेत ते काँग्रेसला सोडून चालले आहेत. अगदी महाराष्ट्रातले सुद्धा घटक पक्ष काल परवा अगदी पवार साहेबांच्या पक्षांनी आपला पाठिंबा दिला आणि काँग्रेसची साथ सोडली. त्याचे तर पडसाद महाराष्ट्रात उमटत नाहीयेत ना, की त्यामुळे तर सैरभैर नाहीयेत ना मंडळी?
सर, दिल्लीचा विचार करताना हा भाग लक्षात घेतला पाहिजे की आम आदमी पार्टीला जे काही चांगला से आहे तो दिल्लीमध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना आपल्या पातळीवरती लढल्यानंतर चांगल्या पद्धतीचं काहीतरी यश मिळवता येईल आणि आघाडी केल्यानंतर काहीतरी जागा आपल्या कमी होतील अशा पद्धतीचा विचार, शेवटी हे राजकारण आहे, it's a game of numbers, त्याच्यामुळं त्यांना तसं वाटणं साहजिक आहे. अशा स्थितीमध्ये आघाडी आणि हा बाजूला राहून आप आणि काँग्रेस समोरासमोर लढणं ही थोडीशी साहजिक गोष्ट असं म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही. महाराष्ट्राचा विचार करताना सर, आता महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका तशा संपन्न झालेल्या आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर येतील. अशा परिस्थितीमध्ये मुंबई पाहता शिवसेनेला हे अशा पद्धतीचं वाटू शकतं किंवा आपण एकंदरच पाहतो की स्थानिक स्तरावरच्या ज्या निवडणुका आहेत त्या स्थानिक नेतृत्वाशी संबंधित स्थानिक प्रश्नांवर घडत असतात. अशामध्ये ह्या असं जे काही दिल्लीमध्ये म्हणजे किंवा आपण मुंबईमध्ये जी चर्चा होती हे अशा गोष्टी मला वाटतं आपण एक राजकारण म्हणून अपेक्षित धरू शकतो. पण याचा अर्थ आघाडी म्हणून लढताना
नीरजजी, अतिशय महत्वाच्या मुद्द्यावर आपण प्रकाश टाकलाय, पण मला थोडं तुम्हाला दिल्लीकडे घेऊन जायला आवडेल की इंडिया तील घटक पक्ष बाहेर पडल्या पडू लागल्यामुळे किंवा आपला पाठिंबा देत असल्यामुळे त्याचे पडसाद महाराष्ट्रात कुठेतरी उमटतायत असं वाटतंय?
सर, दिल्लीतला विचार करताना आम आदमी पार्टी हा जो पक्ष आहे त्याला म्हणजे महत्वाची जी भूमिका आहे ती दिल्ली प्रदेशामध्येच आहे. अशा परिस्थितीमध्ये आघाडी केल्यास आपल्या काही जागा कमी होऊ शकतात असा विचार आम आदमी पार्टी सारख्या पक्षानं करणं साहजिक आहे. महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटतात असं म्हणण्यापेक्षा आपण असा विचार करू शकतो की आता महाराष्ट्रामध्ये लोकसभा विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर येत आहेत. अशामध्ये स्थानिक प्रश्न, स्थानिक नेतृत्व याच गोष्टी महत्वाच्या असतात. त्यामुळं आघाडीचा जो भाग आहे तो कदाचित या ह्याच्यामध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला ते व्यक्त होताना दिसेल. पण मला असं वाटतं की जे म्हणजे युतीच्या विरोधात लढताना जे काही कॉमन मिनिमम प्रोग्राम आहे त्याच्याबद्दल आघाडीच्या जे काही घटक पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एकमत राहील याच्याबद्दल मला काही शंका वाटत नाही.
अगदी बरोबर आहे. पण आता तुम्हीच म्हणालात की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, दिल्लीचे काही पडसाद नाहीत वगैरे आहेत. मग जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तर त्यावेळी कंबर कसून उभं राहिलं पाहिजे पक्षाने. पुन्हा नेते मंडळींनी कार्यकर्त्यांना धीर दिला पाहिजे, मनोबल त्यांचं उंचावलं पाहिजे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपण पुन्हा कशा पद्धतीने विजय खेचून आणू हे सांगायला पाहिजे. पण ते होताना तूर्त तरी दिसत नाहीये आणि उलट पक्षाध्यक्षांच्या किंवा प्रदेशाध्यक्षांच्या राजीनाम्याची चर्चा मूळ धरू लागते. कोण घडवतं ही चर्चा किंवा का निर्माण केलं जातं हे वातावरण असं?
संघटनेच्या मार्फत हा विचार करत असताना असं आहे की सर, बदलाचा विचार जो आहे तो जोपर्यंत अस्तित्वात येत नाही तोपर्यंत तो खरा आहे म्हणण्याला काही फारसा अर्थ नाहीये. ही काही सक्रियता यावी अशासाठीच कदाचित ही चर्चा असते आणि संघटनात्मक पातळीवरती बरेचसे बदल करायला सुरुवात झालेली आहे सर. मी स्वतः महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा प्रवक्ता आहे. मला सांगावंसं वाटतं की यंग इंडिया के बोलचा जो काही यावर्षीचा सीझन आहे त्याचे नॉमिनेशन घेणं वगैरे सुरू झालेलं आहे. म्हणजे नवीन प्रवक्ते निवडले जाण्याची जी काही प्रक्रिया आहे ती इकडे एका बाजूला सुरू झालेली आहे. अगदी संघटनात्मक पातळीवरती सुद्धा नवीन सचिवांची वगैरे जी काही ऍडिशनल नवीन लोक जे जोडले जायला पाहिजे त्यांना पदभार देण्याचं काम चालू आहे संघटनेच्या पातळीवर. आणि मला वाटतं हे जे काही संघटनेतून घडतंय ते तुम्ही म्हणाला ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी एकजुटीनं आणि चांगल्या पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाता यावं, हेच मला वाटतं या सगळ्या गोष्टींचं म्हणजे जे काही हालचाल चालू आहे त्याचं कारणच ते आहे की पुढं चांगली ऊर्जा मिळावी पक्ष संघटनेला आणि त्याच्यातून चांगल्या पद्धतीनं लोक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला सामोरे जावेत.
अगदी महत्वाचे मुद्दे मांडलेत तुम्ही. एक शेवटचा प्रश्न विचारतो की सध्या काँग्रेसची जरी स्थिती थोडी अडचणीची किंवा थोडी निराशेची असली तरी बरेचसे तरुण मंडळी किंवा तुमच्यासारखी बरीचशी युवक मंडळी जी युवकचं काम पाहणारी आहेत किंवा अनेक तरुण मंडळी महाराष्ट्रात किंवा देशभरातही राहुल गांधीजींच्या पायावर पा किंवा त्यांचा प्रेरणा घेऊन, आदर्श घेऊन पुढे चालायला पाहतायत, काँग्रेसच्या विचारांनी प्रभावित होत आहे, असं काहीसं चित्र निर्माण करण्यात काँग्रेस यशस्वी झाली आहे. ही पण एक जमेची बाजू आहे. याविषयी काय सांगाल?
सर अगदी बरोबर आहे. म्हणजे म्हणजे परवा आपण असंच टीव्ही डिबेट ऐकला असेल तर त्याच्यामध्ये अगदी इथपर्यंत चर्चा आहे की अगर नए अंग्रेज आए हैं तो हम नया गांधी लाए हैं. म्हणजे राहुल गांधींना फक्त पंतप्रधान पदाचा उमेदवार या पलीकडे जाऊन एक देशव्यापी नेतृत्व म्हणून तरुण आता राहुल गांधींकडे पाहतात. आणि सर साहजिक आहे, म्हणजे कितीही म्हणलं तरी एक तो जो काही संविधानातून आलेला समता, बंधुता आणि स्वातंत्र्य ह्या सगळ्या मूल्यांचा जो विचार आहे तो घेऊन राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा सुरू केली.
हं.
ते मोहब्बत की दुकान जी आहे ती चालू केलेली आहे. आणि जर प्रेमाचा विचार आहे तर त्याच्यामध्ये तरुण कसे मागे राहतील सर? आणि आपण म्हणजे अगदी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा पाहिलं की गांधींनी सुद्धा जे काही सामान्य लोक आहेत त्यांच्या म्हणजे काही विवेक शक्तीलाच हाक दिलेली होती आणि ते सगळे मग आपला जो काही स्वातंत्र्य लढा होता तो सामान्य माणसांचा लढा झाला आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध आपण म्हणजे सगळे लोक उभे राहिले आणि मग स्वातंत्र्य दृष्टीपथात आलं. मला असं वाटतं की राहुल गांधींकडे सगळा पक्ष किंवा तरुण मंडळी या पद्धतीनंच पाहते की त्यांच्याकडे एक दीर्घकालीन रणनीती आहे. सर्वांना म्हणजे सर्वां म्हणजे सर्व स्तरातील लोकांना, युवकांना आकर्षित करेल असा एक सर्वसमावेशक विचार आहे. खरं तर तो म्हणजे काँग्रेस विचारसरणीचा गाभा आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरत नाही. तर तो सर्वसमावेशक विचार जो आहे तो मला वाटतं तरुणांना फार अपील करतो किंवा आकर्षित करतो आणि त्याच्यामुळं राहुल गांधींची जी लोकप्रियता आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सत्ता म्हणजे आपण जे वाजपेयी म्हणायचं ते अगदी की सत्ता येते सत्ता जाते, पण देश राहिला पाहिजे, या देशाचं लोकतंत्र जे आहे ते राहिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे.
आणि राहुल गांधींचा जो लढा आहे तो केवळ सत्तेसाठी नाही तर या देशातली लोकशाही, ह्या जो काही संविधानातून आलेला विचार आहे तो टिकवण्यासाठीची राहुल गांधींची लढाई आहे. आणि मला वाटतं त्यांच्या या हेतूची जी त्यांची स्पष्टता आहे त्यामुळं अधिकाधिक तरुणांचा पाठिंबा राहुल गांधींना मिळत आहे आणि त्यामुळे त्यांची ती लोकप्रियता वाढताना दिसते असं मला वाटतं.
अगदी सुंदर विवेचन. का राहुलजी तरुणांना हवे हवेसे वाटतायत? कारण त्यांची धोरणं, त्यांचं साधं राहणं, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं आणि त्यांची सगळी मूल्य ही सध्या तरुणांना प्रभावित करतायत असं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्र काँग्रेसमध्ये सध्या जरी मरगळ असली तरी ती फार काळ टिकणारी नाही असं नीरजजी यांचा दावा आहे, नीरजजी यांचं स्पष्ट मत आहे. अतिशय सडेतोड, अतिशय स्पष्ट भूमिका घेऊन डॉक्टर नीरज जाधव यांनी महाराष्ट्र काँग्रेसविषयी आणि युवक काँग्रेसविषयी आणि देशव्यापी काँग्रेसमध्ये चाललेल्या गडबडी घडामोडींविषयी अत्यंत व्यवस्थित विवेचन केलं, स्पष्टीकरण दिलं, विश्लेषण केलं. त्याबद्दल एबीसी न्यूज मराठी नेटवर्कतर्फे मी डॉक्टर नीरज जाधव यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूयात.
धन्यवाद सर.
मनापासून धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.